श्रावण शुद्ध पुत्रदा एकादशी निमित्त pandharpuraत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. रंगीबेरंगी 25 प्रकारच्या 2 टन फुलांचा वापर यामध्ये करण्यात आलेला आहे आणि आकर्षक अशी आरास केली आहे. विठ्ठलाचा, रुक्मिणी मातेचा गाभारा शिवाय मंदिराच्या सोळखांबी, चारखांबी अशा विविध भागांमध्ये सुद्धा ही सुंदर सजावट केलेली आहे. श्रावण महिन्यातील एकादशी आली आहे, त्यामुळे हजारोंच्या संख्येनं भाविक सुद्धा pandharpuraत दाखल झाले.
श्रावण शुद्ध पुत्रदा एकादशी निमित्त आज pandharpurच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या वतीने आकर्षक अशा फुलांची सजावट करण्यात आली आहे. आपण बघितलं तर श्रावण महिन्यातली ही पहिली एकादश आहे, त्यामुळं दर्शनासाठी हजारोच्या लाखोच्या संख्येने pandharpurमध्ये भाविक दाखल झाले आहेत. आपण बघितलं तर विठ्ठलाचा गाभारा असेल, सोळखांबे असेल, चारखांबे असेल, अशा झेंडू, आस्टर, गुलाब, शेवंती अशा विविध प्रकारच्या फुलांनी सजावट केली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 2 टनाच्या फुलाची सजावट आज pandharpurमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी जवळपास 6 ते 7 तास दर्शनाला कालावधी लागत आहे. परंतु आपण एकंदरीत पाहिलं तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितल्याप्रमाणे दर एकादशीला VIP दर्शन बंद राहणार असल्याचं आपल्याला मंदिर समितीकडून सुद्धा सांगण्यात येत आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर आज pandharpurमध्ये श्रावण महिन्यातील पहिली ही पुत्रदा एकादशी असल्यामुळे pandharpurमध्ये जवळपास लाखोंच्या संख्येने भाविक दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या आकर्षक अशा फुलांच्या सजावटीमुळे विठ्ठलाचे मनमोहक रूप अधिकच खुलून आपल्याला दिसत आहे. आणि हे रूप पाहण्यासाठी pandharpurमध्ये लाखोंच्या संख्येने भाविकांनी आपल्याला गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने आकर्षक अशी पुत्रदा एकादशी निमित्त फुलांची सजावट केली आपल्याला पाहायला मिळते. माऊली डांगे, pudhari News, pandharpur.